पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat. कल्याण पूर्वेत मागील दहा वर्षात अनेक महत्त्वाची कामं झाली असून महायुतीच्या कार्यकर्त्यांनी ही कामं मतदारांपर्यंत पोहोचवावीत असं आवाहन खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी केलंय. कल्याण पूर्वेतील महायुतीच्या पदाधिकारी संवाद मेळाव्यात खासदार शिंदे बोलत होते. कल्याण पूर्व येथील मॉडेल शाळेच्या मैदानात रविवारी महायुतीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा पार पडला. यावेळी बोलताना मागील दहा वर्षात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली कल्याण पूर्वेत चक्की नाका, मलंगगड रोड, कल्याण शीळ रोड, पत्रीपूल, अनेक ठिकाणी सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते अशी अनेक कामं झाल्याचं खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी सांगितलंय. कल्याण रेल्वे यार्ड रिमॉडेलिंग हा आठशे कोटींचा प्रकल्प प्रगतीपथावर असून याचा कल्याणकरांना मोठा फायदा होणार आहे. हा प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर कल्याणकरांचा बोगद्याचा प्रवास बंद होणार असून थेट रेल्वे स्थानकात जाता येणार आहे. रेल्वेची पाचवी आणि सहावी लाईन कार्यान्वित झाली असून यामुळे एक्सप्रेसला स्वतंत्र मार्ग उपलब्ध झाल्यानं लोकलच्या फेऱ्या वाढल्यात, अशी माहिती खासदार शिंदे यांनी दिली आहे. तसेच कल्याण पूर्वेत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा उभारण्याची अनेक वर्षांपासूनची मागणी होती, पण आपण त्या पलीकडे जाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे एक भव्य स्मारक कल्याण पूर्वेत उभारलं असं त्यांनी यावेळी सांगितलंय. ही निवडणूक देशाची निवडणूक असून आपली ही कामे पुढे नेण्यासाठी कल्याणची जागा मोठ्या मताधिक्याने निवडून आणण्याची जबाबदारी आपली आहे, असं यावेळी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे म्हणाले. देशात पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या प्रमाणात आरोग्य सुविधा पुरवण्यात आल्या, तर राज्यातही मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीतून गेल्या अडीच वर्षात तब्बल एकशे पंचवीस कोटी रुपये दिले, ज्याचा गोरगरीब रुग्णांना मोठा फायदा झालाय. गोरगरिबांसाठी पंतप्रधान आवास योजनेतून खोनी आणि शिरढोण येथे घरं बांधण्यात आली. राज्यात महिलांना एस टी प्रवासात पन्नास टक्के सवलत तर ज्येष्ठ नागरिकांना मोफत प्रवास राज्य सरकारने उपलब्ध करून दिल्यानं सांगत ही निवडणूक एका व्यक्तीची नव्हे तर देशाची असल्याचं शिंदे यांनी सांगितलंय. यासाठीच आपण केलेली कामं जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवून मतदानाची टक्केवारी कशी वाढेल यासाठी प्रयत्नशील राहण्याचं आवाहन खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी यावेळी केलंय.